श्रीकृष्ण उपदेश, श्रीकृष्णाचे अनमोल विचार. तीन गोष्टी कोणाचीही वाट पाहत नाहीत: वेळ, मृत्यू आणि गिऱ्हाईक. तीन गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे: खरेपणा, कर्तव्य आणि मृत्यू. तीन गोष्टी आयुष्यामध्ये एकदाच मिळतात: आई, वडील आणि तरुणपण. तीन गोष्टी कोणीही चोरू शकत नाही: बुद्धी, चारित्र्य आणि कौशल्य. पुरुषांचा खिसा भरलेला नसेल आणि स्त्रीला मूल नसेल तर जग जगू देत नाही. माणूस मोठा विचित्र असतो. तो मरण पावलेल्या लोकांसाठी रडतो आणि जिवंत माणसांना रडायला लावतो. आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधीही करू नये: खोट्या माणसांवर प्रेम आणि खऱ्या लोकांबरोबर टाइमपास. दोन गोष्टी भावाभावांना वेगळं करतात: बायको आणि दुसरी म्हणजे जमीन. तीन गोष्टी कधीही परत येत नाहीत: बोललेले शब्द, निघून गेलेला वेळ आणि तुटलेला भरोसा. भरोसा त्यांच्यावर करा जे तुमच्या या तीन गोष्टी समजून घेतात: हसण्यामागचे दुःख, रागामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. हे तीन लोक नेहमी चिंतेमध्ये राहतात: मदत करणारा, प्रामाणिक आणि मनाने खरा असणारा. बाकी चहाड्या करणारे लोक तर कुठेही फिट होतात. आयुष्यामध्ये या पाच गोष्टी कधीही तोडू नका: विश्वास, वचन, मन, नातं, मैत्री. कारण या गोष्टी जेव्हा तुटतात तेव्हा त्यांचा आवाज होत नाही, पण दुःख मात्र खूप होते. प्रेम कधीही आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नसते, नेहमी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये साथ देण्यासाठी आणि भावनांना समजून घेण्यासाठी असते. उशीर करू नका, वेळ निघून जात आहे. आई वडील म्हातारे होत आहेत, तुमचं आयुष्य कमी होत आहे. कधीही कोणाबरोबर काहीही होऊ शकते. तुमचे आई वडील तुमच्या सफलतेची वाट पाहत आहेत, त्यामुळे जे करायचं आहे ते लवकर करा. आयुष्यातील पाच कटू सत्य. तुम्ही प्रामाणिक राहायला सुरुवात करा. स्वार्थी आणि मतलबी लोक आपोआप दूर होतील. 2. जगाला तुमचा खरेपणा सांगण्यासाठी वेळ वाया घालवू नका. स्वतः खंबीर आणि पॉझिटिव्ह राहा. 3. जेवढं स्वतःला वेळ द्याल तेवढे आयुष्यामध्ये पुढे जाल. 4. कोण काय करत आहे, कशासाठी करत आहे, का करत आहे या अशा प्रश्नांपासून जेवढे दूर राहणार तेवढे तुम्ही यशाच्या जवळ जाणार. 5. प्रमाणापेक्षा जास्त हुशार असणे प्रमाणापेक्षा जास्त काळजीचे कारण बनू शकते. त्यामुळे नेहमी स्वतःच्या कामाशी काम ठेवा. नियत कितीही चांगली असली तरी हे जग तुम्हाला तुमच्या दिखाव्यावरून ओळखते आणि दिखावा कितीही चांगला असला तरी देव तुम्हाला तुमच्या नियतीवरून ओळखतो. सेवा सगळ्यांची करा, पण अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका, कारण सेवेची योग्य किंमत फक्त देवच देऊ शकतो, माणूस नाही.
आयुष्य सोपं नसतं, त्याला सोपं बनवावं लागतं. कधी प्रार्थना करून, तर कधी वाट पाहून, तर कधी माफी मागून, तर कधी दुर्लक्ष करून. फांदीवरून पडताना पानांनी खूप सुंदर म्हटले आहे, जर ओझं झालं तर आपलेच लोक पाडून टाकतात. बदल करण्याची भीती वाटणे आणि संघर्ष करायला घाबरणे माणसाचा सगळ्यात मोठा घाबरटपणा असतो. आयुष्याचा सगळ्यात मोठा गुरु वेळ असतो, कारण जे वेळ शिकवते ते दुसरं कोणीही शिकवू शकत नाही. जगामध्ये प्रत्येक गोष्टीचे चांगले आणि वाईट दोन परिणाम असतात. ज्यांची चांगली दृष्टी असते त्यांना सगळं चांगलंच दिसतं आणि ज्यांना वाईट पाहण्याची सवय असते त्यांना सगळंच वाईट दिसतं. जेव्हा घर रस्त्यावर असते तेव्हा त्याची किंमत असते, जेव्हा शेती रस्त्यावर असते तेव्हा त्याचीही किंमत असते, पण जेव्हा माणूस रस्त्यावर असतो तेव्हा त्याची किंमत नसते आणि कोणतीही ओळख देखील नसते. कुटुंब तेच पुढे जातं ज्याचा कुटुंब प्रमुख समजदार असतो. कोणीतरी एकदम बरोबर म्हटले आहे की पुस्तकातून शिकले तर झोप येते आणि आयुष्यातून शिकले तर झोप उडते. रडणारे डोळे कधीही खोटं बोलत नाहीत, कारण अश्रू तेव्हाच येतात जेव्हा कोणी आपलं दुःख देत असतं. मन श्रीमंत होतं आणि नशीब गरीब होतं. चांगले तर असतात लोक, पण नशीब खराब असतं. कोणीही जगाबरोबर लढू शकतो, पण आपल्या लोकांबरोबर नाही, कारण त्यांना आपल्या लोकांबरोबर जगायचं असतं, जिंकायचं नसतं. एका समजदार माणसाच्या तीन चांगल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. समजदार व्यक्ती त्याच्यापेक्षा कमजोर माणसांना कधीही कमी समजत नाही, नेहमी त्यांचा हात पकडून त्यांना पुढे नेते. 2, तो नेहमी त्याच्या चुका मान्य करतो, चुका सुधारतो आणि परत चुका करत नाही. 3, समजदार व्यक्ती नेहमी योग्य वेळीच उत्तर देतो, बाकीच्या वेळी तो गप्प राहतो. नदीचे पाणी गोड असते कारण ती देत राहते. समुद्राचे पाणी खारट असते कारण तो नेहमी घेत राहतो. आयुष्याचे त्याचप्रमाणे आहे, देत राहिले तर सगळ्यांना तुम्ही गोड वाटाल आणि घेत राहिलात तर सगळ्यांसाठी खारट बनाल. एका माणसाजवळ लाखो फॉलोअर्स होते, लाखो मित्र होते, पण जेव्हा तो दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला तेव्हा हॉस्पिटलच्या गेटवर फक्त त्याचे कुटुंब उभे होते. स्वतःला वेळ द्या, कारण एक जबाबदारीसुद्धा सांभाळायची आहे कुटुंबासाठी. त्यासाठी तुम्हाला एक चांगलं आयुष्य पाहिजे. तर सुरू करा तुमची मेहनत आणि काम. यशाने आश्चर्यचकित करा जगाला, भीती दाखवून नाही. नाहीतर एक दिवस असा येईल की स्वतःला दोष देण्याशिवाय काहीही शिल्लक राहणार नाही.
हे कलयुग आहे. कदर त्यांची होत नाही जे मनापासून नाती निभावतात. कदर तर त्यांची होते जे खूप जास्त दिखावा करतात. कोणीतरी खरं म्हटलं आहे, प्रेमाची हवा आणि हॉस्पिटलचे औषध आयुष्य बदलवून देते. एकतर माणूस सुधारतो किंवा मरतो तरी. नशिबाला वाईट म्हणणाऱ्या लोकांनी कधी एका गरिबाजवळ बसून त्याला विचारा, आयुष्य काय असतं, कसं असतं. बोला त्यांच्याबरोबर ज्यांना तुमच्याबरोबर बोलायचं आहे. असंच कुणाच्याही मागे मागे फिरून स्वतःला अपमानित करणे चांगली गोष्ट नाही. विश्वास खूप छोटा शब्द आहे. वाचला तर एक सेकंद लागतो, विचार केला तर एक मिनिट लागेल, समजून घेतला तर एक दिवस लागेल आणि सिद्ध करण्यासाठी पूर्ण आयुष्य लागेल. जे बरोबर असून सुद्धा बरोबर नसतात त्यांचं असणं कशाला, आणि नातं फक्त नावापुरतंच असेल तर रडणं कशाला. जे बदलले ते माझे नव्हते आणि जे माझे आहेत ते कधीही बदलणार नाहीत. मग ते प्रेम असो, विश्वास असो किंवा माणसं असोत. रागामध्ये बोललेला एक कठोर शब्द इतका विषारी असतो की तुमच्या हजार चांगल्या बोलण्याला एका मिनिटात नष्ट करतो. कुणी आपलं माणूस सोडून गेलं तर काय करावं? कोणीतरी खूप सुंदर उत्तर दिलं, आपलं माणूस कधीही सोडून जात नाही आणि जे सोडून जातात ते कधीही आपले नसतात. कटू आहे पण सत्य आहे. लक्षात ठेवा, जो तुम्हाला रडवू शकतो तो तुम्हाला विसरू देखील शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.